Audio Jungle. Audio Jungle.
कैलासवासी अप्पासाहेब काडादी यांचे विचार आत्मसात करत कामगारांनी चांगल्या भावनेतून काम करावे, असे प्रतिपादन कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी यांनी केले. कुमठे येथील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना सुरक्षा विभागातील जमादार रत्नकांत मल्लिकार्जुन बाके यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमात काडादी बोलत होते. यावेळी कारखान्याचे चेअरमन पुष्पराज काडादी, नूतन कार्यकारी संचालक समीर सलगर, संचालक शिवशंकर बिराजदार, महादेव जम्मा, कोणापुरे प्रशालेचे सचिव गौरीशंकर बाके, सहशिक्षक शिवानंद बाके, श्रीशैल बाके, शिवानंद कोळी, बाळासाहेब पाटील यांची उपस्थिती होती. प्रारंभी सुरक्षा विभागाचे सुरक्षा अधिकारी नागनाथ पाटील यांनी सर्वांचे स्वागत केले. जमादार रत्नकांत बाके हे सदोतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा मानाचा फेटा, प्रेमाची शाल, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. मार्गदर्शक संचालक काडादी यांनी मार्गदर्शन करताना पुढे म्हणाले की, कामगारांनी कैलासवासी अप्पासाहेब काडादी यांचे विचार आत्मसात करत प्रामाणिकपणाने काम करावे. चांगल्या भावनेतून काम केल्यास स्वतःबरोबर संस्थेचेही हित जोपासता येते. आपण काम करताना हलगर्जीपणा होणार नाही याची दक्षता घेण्याचे आवाहनही यावेळी काडादी यांनी केले. कारखान्याचे नूतन कार्यकारी संचालक समीर सलगर, संचालक शिवशंकर बिराजदार यांचेही यावेळी मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमास कारखान्यातील सर्व खातेप्रमुख, कर्मचारी, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.